नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज आपण करतोय अगदी सोप्या पद्धतीने थालीपीठ. जरी कुणी पहिल्यांदा जरी थालीपीठ करत असेल ना तुम्ही, अगदी कुणी नवीन स्वयंपाक शिकतंय असा व्यक्तीसुद्धा, तर त्यांच्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे थालीपीठ केलेलं आहे. चला तर पाहूया आपण थालीपीठची रेसिपी. तर पाहू शकता या ठिकाणी मस्त हिरव्यागार मिरच्या अशा टिकवायच्या असेल तर मस्त अशा फ्रीजमधल्या डब्यात काढून ठेवायच्या. आपल्याकडे डबे हे असतातच आणि जास्त दिवस टिकण्यासाठी डेटही काढून ठेवा. आणि आता हे जाते मिक्सरच्या भांड्यामध्ये. पूर सारा असा लसूण झाला की यामध्ये आता लसूण झाला की यामध्ये जाईन खूप सारे असा कढीपत्ता. कढीपत्ता झाल्यानंतर असा ओवा, बरेच जण थालीपीठात ओवा घालत नाही, घालून पहा, मस्त टेस्ट येते. आता पुढे एक चमचा मस्त जिरं. आता या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेली अशी भरपूर सारी कोथिंबीर. चला मस्त आपण याची मस्त पेस्ट करून घ्यायचं आहे. थोडंसं आबडधोबड वाटलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. चला मग आता पेस्ट करूया. आणि आता तुमच्याकडे जर भाजणी नसेल, जर तुम्ही थालीपीठ करण्यासाठी भाजणी वगैरे केलेली नसेल तर अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. जी काही घरात आपल्याकडं पिठं अवेलेबल आहे त्यांनी आपण छान अशी मस्त थालीपीठं तयार करू शकतो. तर चला आता खूप दिवसांनी व्हिडिओ तर घेत आहेच मी, कारण की नाही वेळा अभावी मिळेल, जसं जमेल तसं मी व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. दुसरी गोष्ट, आता चला मस्त आपली पेस्ट करून घेऊया आणि काही जी पिठं आहे त्या पिठाचं आपण मस्त थालीपीठ तयार करायला घेऊया. तर आता तर मंडळी थालीपीठाचा मसाला मी तयार करत आहे. तर आता मिक्सरला फिरवायच्या आधी थोडंसं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि मिक्सरला फिरवलेलं आहे. अगदी बारीक करायची काही गरज नाही, आबडधोबड केलं काहीच हरकत नाही. आता या ठिकाणी मी घेतलेलं आहे 2 वाट्या ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी जवळजवळ एकच वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर ही सगळी पीठं मिक्स करून छान हाताने आधी जोपर्यंत पीठ कोरडं आहे तोपर्यंत सगळं व्यवस्थित असं आपल्याला हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, तुम्हाला जाता जाता एक सांगते महिलांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही जरी कुठलेही कुणीही असू द्या, स्वयंपाक करत असेल ना स्वयंपाकघरामध्ये ना, आपल्याला तर माहितीच आहे आपण हे नाही आहे ते नाही आहे, त्यासाठी अडून न बसता जे काही आपल्याकडं अवेलेबल आहे त्यातून रेसिपी करतो आणि एक रेसिपी नवीन तयार होते ना त्याचा आनंद काय वेगळाच असतो बरं का. मंडळी, तुम्हाला आता एक सांगते मी, आता मी कॅमेरा हातात घेतला आणि माझ्या नंतर लक्षात आलं मी तर यामध्ये सगळं टाकलं आणि कॅमेराच माझा बंद आहे. म्हणजे व्हिडिओ चालू केला मी, पण व्हिडिओ चालू करायचं विसरून गेले. तर आता यामध्ये काय टाकलं मी तुम्हाला सांगते की बारीक चिरलेला कांदा आणि जो काही आपला मसाला तयार केलेला आहे तो टाकलेला आहे आणि अगदी हळद घातलेली आहे. चला यामध्ये घालूया आपण चवीनुसार मीठ. आणि असं ना जो व्हिडिओ शूट करतो ना त्याला खरंच विचारा तुम्ही, या व्हिडिओच्या मागे ना खूप सारी मेहनत असते आणि अनेकदा रिटेक घ्यावे लागतात आणि कॅमेरा ऑन आहे किंवा ऑफ आहे हे नंतर लक्षात येतं. हे माझ्या ज्या यूट्यूब मैत्रिणी आहेत त्यांच्या नुसार मी सुद्धा आहे आणि माझ्यामुळं मी त्यांच्या भावना मी समजू शकते की खरंच एका व्हिडिओ पाठीमागं ना खूप सारी मेहनत असते. आता या ठिकाणी पाहू शकता माझ्याकडं कोथिंबीर होती, ती कोथिंबीर मी घातलेली आहे आणि जे काही मिक्सरचं भांडं मसाला तयार केलेला होता ते मिक्सरचं भांडंसुद्धा विसळून पाणी यामध्ये मी आधी घातलेलं आहे. नंतर जसं जसं लागेल तसं पाणी टाकून आपण पिठाचा गोळा तयार करून घेऊया. हे पा, झाला ना पिठाचा गोळा तयार. आता अगदी 10 मिनटं हे आपल्याला ठेवायचं आहे. झाकून ठेवते मी, तोपर्यंत बाकीची सगळी तयारी करून घेऊया. मी पोळपाटवरती रुमाल घेतलेला आहे, त्याला पाणी टाकून थोडंसं ओला करून घेतलेलं आहे आणि पाहताय तव्याला मी कसं ग्रीस केलेलं आहे. कांदा घेतला एक छोटासा, त्याची साल काढली आणि मध्ये मी चाकूने त्याला होल केलेलं आहे आणि अगदी अख्ख्या तव्याला मी ग्रीस करून घेतलेलं आहे. नंतर थालीपीठाचं जे पीठ मळलेलं आहे त्यातून एक पोर्शन काढून घ्यायचं आहे. जितपत तुम्हाला मोठं थालीपीठ करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पाण्याचा हात बुडेल इतकं भांडं घ्या, त्यामध्ये पाणी घाला आणि पुन्हा एकदा रुमाल ओला करून घ्या आणि तुम्हाला पाहिजे त्या आकाराचं तुम्ही यामध्ये थालीपीठ तुम्ही तयार करू शकता. हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर खावा किंवा केचपबरोबर खावा, कोणत्याही चटणीबरोबर ती खावा. खूप सुंदर आणि पौष्टिक असं हे थालीपीठ लागतं. उन्हाळ्याच्या दिवसात जर स्वयंपाक करताना खूप सारं गरमी होती हे आपल्या महिलांना तर माहितीच आहे. मग त्यावेळेस तुम्हाला हा पर्याय म्हणून हे तुम्ही छान करून खाऊ घालू शकता आणि स्वतःही खाऊ शकता. चला, थालीपीठ तर रेडी झालेलं आहे. चला, या ठिकाणी तवाही छान तापलेला आहे आणि आता थालीपीठ आपण तव्यावरती घालून घेऊया आणि अलगद हाताने या रुमालाला वरून पाणी लावायचं आहे, म्हणजे अलगद हे थालीपीठ आपल्याला तव्यावरती आपले पसरते. चला, रुमाल काढून घेऊया आणि दुसऱ्या थालीपीठाची तयारी आपण लगेचच करूया. आता हे पाहता याला थोडं थोडं वरून तेल लावायचं आहे आणि अगदी ताट ठेवा किंवा काही ठेवून आपल्याला वाफून एक वाफ काढून घ्यायची आहे. खाण्यासाठी आपलं गरमागरम हे आपले थालीपीठ रेडी होतं. उन्हाळ्याच्या दिवसात महिलांनो तुमच्यासाठी खास ही रेसिपी घेऊन आलेली बरं का. झटकीपट रेसिपी आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही खा, सर्वांना खाऊ घाला आणि आनंदी राहा. तर चला, पटापट मी करून घेते थालीपीठ. बसा जेवायला. चला मंडळी, आजची ही उन्हाळा स्पेशल किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर स्वयंपाक करताना खूप सारं गरम होतं म्हणून स्वयंपाक तर करावंच लागतं का नाही, टाळून आपल्याला थोडी ना चालणार आहे. त्यामुळं अगदी साधी सिंपल आणि सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी मी केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगायची बरं का. आणि हां, जितक्याच हक्काने आपला व्हिडिओ पाहिलेला आहे तितक्याच हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं बरं का, अजिबात विसरायचं नाही. आणि हां, तुम्हाला जाता जाता एक सांगते मी, आमच्याकडं खरपूस अशी थालीपीठं आवडतात, त्यामुळं मी खरपूस भाजलेली आहे, त्यामुळं ती खूप सुंदर अशी लागली जातात. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायचं बरं का. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. भेटूया पुन्हा एकदा असंच एक छानसा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.